नमस्कार, MAVAL 24 TAASमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मराठा आरक्षण योद्धे मनोजदादा जरांगे पाटील हे मावळमध्ये 29 ऑगस्ट 2025 रोजी मध्यरात्री 1:45 वाजता जांभूळ फाटा येथील शिवराज पॅलेस या ठिकाणी उपस्थित झाले. या ठिकाणी शिवराज पॅलेसचे मालक अतुल खंडूजी वायकर यांच्या वतीने पगडी देऊन मनोजदादा जरांगे पाटील यांचा भव्य सत्कार करण्यात आला. त्या अगोदर या ठिकाणी मुंबईकडे जाणारं मराठ्यांचं वादळ यावेळी सकाळच्या टायमाला अतुलजी वायकर यांच्या वतीनं पाण्याच्या बॉटल, फळ आणि ब्लँकेट वाटप करण्यात आले. त्यानंतर सायंकाळी अनेक मराठा आंदोलक बांधवांना जेवणाची सोय नव्हती, त्यासाठी अतुल खंडूजी वायकर यांच्या वतीनं जांभूळ फाटा येथील शिवराज पॅलेसमध्ये सुमारे 5000 आंदोलकांना जेवणाची सोय करण्यात आली. त्यानंतर दिवसभर या ठिकाणी जांभूळ फाटा येथील शिवराज पॅलेस हे आंदोलकांना राहण्यासाठी, विश्रांतीसाठी तसेच आंघोळीसाठी उपलब्ध करण्यात आले. या मराठा आंदोलनामध्ये मावळकरांनी मराठा आंदोलकांच्या सेवेसाठी वेळात वेळ काढून रात्री 1:45 वाजेपर्यंत मावळकर हे जागी होते. मनोजदादा जरांगे पाटील यांचं आझाद मैदान मुंबई या ठिकाणी मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे या मागणीसाठी आमरण उपोषण सुरू झालेलं आहे. लाखो करोडोच्या संख्येने मराठा बांधव हे मावळमधनं मुंबईकडे जात असताना मावळमधल्या अनेक सामाजिक संस्था, दानशूर व्यक्तींनी या मराठा आंदोलकांना पाण्याच्या बॉटल असतील, बिस्किट असेल, नाश्ता असेल, जेवण असेल हे उपलब्ध केलं होतं. यातच अतुल वायकर यांच्या ह्या कार्याचं मावळ तालुक्यामध्ये.